हॅलो फ्रेंड्स, सकाळचा नाश्ता असू दे किंवा संध्याकाळचा नाश्ता, झटपट होणारा आणि तोही टेस्टी असा नाश्ता सगळ्यांनाच बनवायचा असतो. तर आज आपण बनवणार आहोत instant set dosa, तोही कमी वेळामध्ये. आणि तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत असा डोसा तयार झालेला आहे. सांबर आणि खोबऱ्याच्या हिरव्या चटणीसोबत आपण सर्व करणार आहोत. हम्म, खूपच टेस्टी. तर आपण साहित्य बघूया काय लागणार आहे ते. आपण एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि आपण रवा घेतला आहे एक वाटी आणि एक वाटी पोहे घेतले आहेत. कांदे पोहेचे पोहे असतात ते आपण घेतलेले आहेत. तुम्ही हे प्रमाण रवा एक वाटी घेतलं तर पाऊण वाटी पोहे असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता, त्याचाही इफेक्ट खूप छान येतो. तर इथे आपण याची बारीक पावडर मिक्सरमधून काढून घेणार आहोत. जेवढं जमेल तेवढं बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरमधून आपण असं हे काढलेलं आहे. आता एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण ते मिश्रण सगळं ओतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घेणार आहोत आणि दही थोडं आंबट असलं तरी चालेल, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागेल तसं पाणी घेऊन बॅटर मिक्स करायचं आहे. मी थोडं पाणी सुरुवातीला घेतलं आहे आणि मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. तर आधी एक वाटी पाणी मी घेतलंच आहे, ज्या वाटीने मी रवा घेतलेला होता. तर मला एकूण असं बॅटर तयार झालं आहे आणि अशा मला तीन वाट्या पाणी लागलेलं आहे बॅटरसाठी. तर तुम्ही बघू शकता मी इथे जे पहिलं भांडं होतं ते चेंज केलं आहे, कारण बॅटर त्यामध्ये मावलं नाही, त्यामुळे चेंज करून मी मोठं भांडं घेतलं आहे. आणि हे बॅटर आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने बॅटर आपलं तयार झालं आहे. तर मी हाफ त्याच्यातनं काढून घेतलेलं आहे, कारण इन्स्टंट करायचे आहे आपल्याला, तर मी तिथे इनो वापरणार आहे. तर अर्धा पाऊच तुम्ही बघू शकता मी ते वापरणार आहे. अर्ध बॅटर काढून ठेवलेलं आहे. जर तुम्ही पूर्ण बॅटर एकदम यूज करणार असाल तर तुम्ही पूर्ण एक पाऊच इनोचा वापरायचा आहे. तर हे बाजूला ठेवते मी मिश्रण. आता आपण जे बॅटर यूज करणार आहोत त्याला व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं आहे. अर्ध पाऊच बास होतं एवढ्या बॅटरसाठी, कारण ते फुलून वरपर्यंत येतं. तुम्ही बघू शकता लगेचच त्याला एकदम हलकं झालं आहे बॅटर.
तर आपण आता पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी आपण त्याच्यावरती शिंपडून घ्यायचं आहे, कारण त्याचं जे तापमान असतं ते आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, थोडंसं जास्त प्रमाणात आपल्याला असेल तर. आणि डोसा बनवताना कधीही आपण तवा थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतला तर खूप छान डोसा उलटला जातो. तर मी असं बॅटर एक चमचा घेऊन थोडंसं त्याला पसरवून घेतलेलं आहे. आपण जास्त पातळ डोसा करायचा नाही आहे, आपल्याला set dosa बनवायचा आहे. जास्त पातळ डोसा आपण बनवला तर तो आपल्याला उलटता येणार नाही आणि तो चिकटून राहील पॅनला. तर तुम्ही बघू शकता त्याला छान अशी जाळी सुटलेली आहे आणि आपण जोपर्यंत त्याचं पूर्ण बॅटर सुकत नाही तोपर्यंत आपण मंद आचेवरती त्याला असंच ठेवणार आहोत. आणि सुरुवातीला आपण गॅस थोडा मोठा होता, पण आपण नंतर तो बारीक केलेला आहे, गॅस कमी केलेला आहे आणि पूर्णपणे बॅटर सुकल्यानंतर आपण तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अलगद असा निघालेला आहे, एका डिशमध्ये काढून घेतला आहे. डोसा, इडली हे पदार्थ वर्षभर बनणारे पदार्थ आहेत घरांमध्ये आणि त्याचं पूर्ण बॅटर बनवेपर्यंत आपल्याला एक ते दीड दिवस त्याच्यामध्ये मोडतो. पण जर कोणाला चव आली, लहान मुलांना सुट्टी असेल तर ते कधीही सांगतील की मम्मी मला डोसा पाहिजे किंवा इडली पाहिजे. तर आपण अशा प्रकारे instant set dosa त्यांना बनवून देऊ शकतो. तुम्ही बघू शकता दुसरा डोसाही आपण काढलेला आहे आणि छान असा गोल्डन कलर त्याला आलेला आहे. आता आपला प्लेन डोसा बनवून झाला आहे. दुसरा डोसा मी दाखवते आता तुम्हाला. त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर असं चिरून थोडंसं त्याच्यावरती स्प्रेड करणार आहोत आणि झाकण घेणार आहोत त्याच्यावरती थोडा वेळ. आणि तुम्ही बघू शकता आपला दुसरा डोसासुद्धा छान तयार झाला आहे. तुम्ही थोडंसं इथे घी वापरू शकता. आता आपण पटकन एक चटणी बनवून घेऊया. आपण ओलं खोबरं घेतलं आहे, भाजकी डाळ घेतली आहे चण्याची एक चमचा, अर्धी वाटी खोबऱ्याची आहे, तीन लसूण पाकळी घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत दोन. तुम्ही तुमच्या तिखट खाण्याच्या सवयीनुसार तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर घेतले, मीठ घेतले थोडंसं आणि आपण थोडंसं पाणी वापरून ग्राइंड करून घेणार आहोत. आपली अशी पेस्ट तयार झालेली आहे. पटकन त्याचा तडका तयार करून घेऊया आपण. मोहरी आणि जिरं वापरलं आहे, कढीपत्ता वापरला आहे थोडा, दोन चमचे तेल वापरलं होतं, थोडं हिंग घेऊया आणि हे आपण तयार केलेल्या चटणीवर टाकायचं आहे आणि थोडंसं त्याला ढवळून घेणार आहोत आपण.
तर अशा प्रकारे आपल्या एका बॅटरपासून दोन प्रकारचे डोसे तयार झाले आहेत. एक प्लेन डोसा आणि दुसरा उत्तप्पा आपण म्हणू शकतो त्याला. तर आपण इथे सर्व केला आहे हिरवी चटणी खोबऱ्याची आणि सांबर. तुम्ही बघू शकता दोन्ही डिश खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. तर नक्की ही डिश करून बघा आणि एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.